बरं दे.
अजय.
ते बैलच्या बाबांनी सांगितलं की ते बैल वय वाढेल तसं हे कर.
दात कधी लावला बैला?
आता दोन तीन महिने झाले.
दोन तीन महिने झालं.
हे
आता किती झाले का याच्याकडं?
आता एक दोनशे वर झालं बघा, दोन सव्वा दोन.
दर किती ठेवलाय बैलाला?
साडेतीन हजार.
शहाणपणा आला.
आहे अजून.
अजून हाय. हां
तुझी रडतात शांत ना.
त्यांचे वडील
ठीक आहे.
बैल वय चढेल तसं राग चढेल. एकदा बैल शांत
मामा, इकडे तोंड करा वरतं दिवसाकडे बैलाचं. हम्म, चढात तोंड करू नको.
त्यांच्या वडिलांना सगळं माहिती होतं, कुठं गेला, कुठला बैल कधी गेला, कधी आणला.
बघा, आज जागेवर बैल कसा वाटतोय, बाहेर बघ बैल कसा वाटतोय? आ
मग काय.
आतल्या आत बैल बघितला आणि चला म्हणलं असं तर.
जाग्यावरचा ते जाग्यावरच आणि ह्याच्यात बघितलेलं ते वेगळं.
आ हा, आज जागेवर कसं आहे, थोडं आवकल्यावणी आकडल्यावणी होत असते.
जरा फरक फरक जरा जरा फरक पडतो.
हम्म.
प्रत्यक्ष बघितलेला बैल चांगला दिसतो.
मामा, किती वर्ष झालं अंदाज तुम्हाला खरं या बैलात काम करून?
जन्मापासून आहेच आमचं.
<laughs>
घरात आहे हो. मग
नादा म्हणजे पहिल्यापासूनच आहे.
जन्मापासून आहे म्हणल्यानंतर त्या माणसांना अनुभव बराच साठलेला असतो डोक्यात.
मग आता पंच्याहत्तर वर्ष चालू झालं, मग आता अजून आहेच.
हे अशी माणसं जोपर्यंत आहेत ना तोपर्यंत आपल्याला शिकायला मिळणार आहे बरं का.
बरोबर.
या माणसांच्या माघारी पुढची पिढी शिकवल म्हणून नाही, किंवा ह्या अंगणात येऊन परत ह्या गोष्टी शिकसाल.
ए भाजी.
नाही ना, व्यायाम काय मामा?
काहीच नाही बघा, आत बाहेर तेवढा आहे.
होय मामा, तुमच्यानंतर फोटो व्हिडिओत नाही शिकायचं आहे मग का चुकीचं आहे?
हा. हा. बरोबर.
आपलं झालं.
घे बरं, त्याला पण आणताय, धरावं लागते का?
सगळी लावली नाही. त्याच्यापेक्षा ते हुक करतोय की नाही, त्यातच हे घालायचं वरकड पट्टी एकदम, त्याला कातडा बांधायचा, म्हणजे कातडा तिथनंच फिरतोय गट्ट्यात ना त्या.